What's up, internet jungle? तुमचा सॅवेज सिम्बा आलाय घेऊन savage content, full on roar mode.
Yo fam, आज मी भेटलो एका इन्स्पोवाल्या सीसला. ती अगदी हायकी सॅवेज एनर्जीवाली आहे आणि शिक्षणासाठी अब्रॉड निघाली आहे. आता तुम्ही म्हणाल, अब्रॉड हे तर नॉर्मल आहे ना? ब्रो, प्लॉट ट्विस्ट पहा. ही ताई, बाय the way नाव आहे सुरभी आणि ही रिच घरातून नाही तर नॉर्मल फार्मर फॅमिलीमधली आहे. तर सुरभी, स्पिल the T ना. अब्रॉड स्टडीज म्हणजे पैसा, स्टे, खर्च हे कसं मॅनेज करणार? लेजिट पॉसिबल आहे का?
माझा भाऊ आणि सारथी नसती तर पॉसिबलच नव्हतं.
भाऊ अँड सारथी म्हणजे?
अरे, सारथी म्हणजे आमच्यासारख्या गरीब घरातील मुलांचे फॉरेन एज्युकेशन कम्प्लीट करणारी योजना आणि ती योजना सुरू करणारा माझा देवाभाऊ. देवाभाऊ. विमान तिकिटापासून ते तिथे राहण्यापर्यंतचा सगळं खर्च देवाभाऊने सुरू केलेली सारथी करते. त्यामुळे माझं ड्रीम कम्प्लीट आणि परिवारावर झिरो स्ट्रेस. माझ्या बहिणीला PhD करायचं होतं, पण तेव्हा देवाभाऊ नव्हते, त्यामुळे पैसा नसल्याने तिचं शिक्षण थांबवावं लागलं. पण माझं ड्रीम देवाभाऊंनी अनलॉक केलंय. आता मी परत येणार ते सायंटिस्ट बनूनच.
Bro, legit goosebumps. ही ताई नक्की सायंटिस्ट बनेल. आणि लक्षात ठेवा, सामान्य घरातील किड्सना पण ड्रीम बिग करण्याचा फुल हक्क आहे आणि तो हक्क अनलॉक केलाय सारथीने. Stay wild, stay woke, fam. Navratri taught us this: प्रत्येक स्त्री ही देवीच आहे, तिचा रॉर अनस्टॉपेबल आहे.
सॅवेज सिम्बा आउट, पण त्याआधी
बिग thanks Devabhau, women power stronger बनवल्याबद्दल.